नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असालो दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार जिल्हा बुलढाणा आवकाले पाचशे सत्त्याण्णव क्विंटल किमान दर आहे अकरा हजार आठशे कमाल दर आहे तेरा हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे पन्नास रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवकालेली एकोणीसशे चाळीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार आठशे पन्नास कमालदर आहे तेरा हजार तीनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे बारा हजार शंभर रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकालेली एक्क्याण्णव क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर जिल्हा नांदेड डावाखाली पाच क्विंटल किमान आहे दहा हजार आठशे एक कमाल दराई दहा हजार आठशे एक सर्वसाधारण आहे दहा हजार आठशे एक रुपये